नवकृष्णा व्हॅली स्कूल, कुपवाड एमआयडीसी, सांगली इथे खेलो इंडिया सेंटर, भारतीय खेल प्राधिकरण अंतर्गत 2024 ते 2025 या वार्षिक कालावधीसाठी मैदानी ॲथलेटिक्स या खेळ प्रकाराची निवड चाचणी दिनांक 16 ते 19 एप्रिल 2024 रोजी आयोजित केली आहे. त्याची माहिती. पत्ता: खेलो इंडिया सेंटर, नवकृष्णा व्हॅली स्कूल, कुपवाड एमआयडीसी, सांगली. वयोगट 8 ते 16 वर्ष, मुले व मुली. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जन्मनोंद दाखला, शाळेचा बोनाफाईड, आयडेंटिटी साईज फोटो चार, बँक पासबुक झेरॉक्स, वेगवेगळ्या स्तरावर खेळलेली खेळांची ॲथलेटिक्स प्रमाणपत्रे झेरॉक्स. तारीख 16 व 19 एप्रिल. कागदपत्र पडताळणी व फॉर्म भरणे 18 व 19 एप्रिल. निवड चाचणी. मिळणाऱ्या सुविधा: एनआयएस ॲथलेटिक्स कोचकडून सकाळी व सायंकाळी मोफत प्रशिक्षण, स्पोर्ट किट, चांगली कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना इक्विपमेंट सपोर्ट, गरजेचे साहित्य दिले जाईल. टीप: खेलो इंडिया सेंटर, नवकृष्णा व्हॅली स्कूल हे सेंटर डे बोर्डिंग असून इथे सकाळी व सायंकाळी सरावासाठी दोन्हीही वेळेत हजर राहणं अनिवार्य आहे. तसेच हे सेंटर डे बोर्डिंग असल्यामुळे इथे निवासाची व जेवणाची मोफत सोय दिली जात नाही. बाहेरून येणाऱ्या खेळाडूंना निवासाची व जेवणाची सोय फी भरून उपलब्ध आहे. संपर्क 97656 31477. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.